नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी नवऱ्याने काही कारण नसताना सासूच्या बोलण्यावरून मारले. त्यामुळे व सासूच्या बडबडीला कंटाळून ती आज जीव द्यायचाच हा निश्चय करूनच घराबाहेर पडली होती. हा सगळा त्रास तिला असहाय्य होत होता. आजारी सासूची दिवसभराची बडबड, टोमणे, नवऱ्याचे दारू पिणे, त्यात नंदेचा कहर, या सर्वांमुळे ती वैतागून गेली होती. काही दिवसांपूर्वी तिचे 6 महिन्याचे लेकरू कसला तरी ताप आला व त्यात गेले. तेव्हापासून तिच्या जगण्यातला सारा रस संपून गेला होता. आताही ती बाळाच्या आठवणीने केविलवाणी झाली. तिला चालता चालता त्याच्या बाळलीला आठवू लागल्या. जेव्हा हसून तिच्याकडे झेप घ्यायचे तेव्हा तिच्या साऱ्या कष्टाचे चीज झाल्यासारखे तिला वाटायचे. 7व्या महिन्यात जन्माला आला तेव्हा हिच्या माहेरच्यांनी खूप खर्च करून त्याला वाचवले. पण त्याने जास्त बाळसे कधी धरलेच नाही. सतत काही ना काहीतरी त्याला होतच राहायचे. नवऱ्याने कधीच लक्ष दिले नाही. फक्त थोडेफार पैसे द्यायचा औषधापुरते, एवढेच त्याचे काम. ही घरचं सगळं आवरून सरकारी दवाखान्यात घेऊन जायची. रांगेत तासन तास उभी राहायची. डॉक्टरला दाखवून कधी तिथूनच फुकट औषधं गोळ्या घेऊन यायची. कधी तिथे नसतील तर नवऱ्याने दिलेल्या तुटपुंज्या पैशात अर्ध्याच गोळ्या आणायची. जेवढं तिला करता येईल तेवढं ती करायची. पण महिन्यापूर्वी त्याला एकाएकी ताप आला. 2 दिवस तिने घरगुती औषधं देऊन पाहिले पण गुण नाही आला. तिसऱ्या दिवशी बाळ अचके देऊ लागले. तेव्हा मात्र नवऱ्याने रिक्षा करून दवाखान्यात नेले. पण तोपर्यंत त्या कोवळ्या जीवाने प्राण सोडला होता. तो प्रसंग आठवून तिला भरभरून रडू येऊ लागले. तशी ती कोपऱ्यात एका कट्ट्यावर बसली व रडू लागली. येणारे जाणारे तिच्याकडे वळून वळून पाहू लागले. एक दोघी तिच्याजवळ येऊन विचारून गेल्या. थोड्या वेळाने ती शांत झाली व उठून चालू लागली. चालता चालता ती विचार करू लागली. त्या विचारांच्या तंद्रीत ती कधी मेन रोडवर गेली ते तिला कळलेच नाही आणि तेवढ्यात तिच्या जवळून कर्कश हॉर्न वाजवत ट्रक गेला व भीतीने तिच्या हृदयात धडधडायला लागले. थोडं जरी समोर गेलो असतो तर आज मृत्यू ठरलेला होता आपला. या विचाराने तिला हसायला आले. अरे, आपण जीव द्यायलाच तर जात आहोत, मग घाबरायचे कशाला? पुन्हा तिचे विचारचक्र सुरू झाले. ट्रक खाली नको, त्यापेक्षा रेल्वेखाली जीव देऊया, कुणाला कळणार पण नाही. शरीराच्या चिंधड्या उडतील, डोकं, मेंदू, आत्मा सारं एक होऊन जाईल.
तिला क्षणात ते चित्र डोळ्यासमोर आले. आपण रेल्वे रुळावर झोपलो आहोत. रेल्वे येत आहे कू कू करत आणि तिनं रेल्वेकडे पाहताच रेल्वे अगदी तिच्याजवळ आली आणि काही कळायच्या आतच सारं संपले. उश्श, चला एकदाचा निर्णय पक्का झाला. रेल्वेखालीच जीव द्यायचा. वरून ऊन. मी म्हणत होते. खूप चालल्याने तिला तहान पण खूप लागली होती. ती इकडे तिकडे बघू लागली पण पाणी कुठेच दिसेना. एक वडापावचा स्टॉल तिला कोपऱ्यात दिसला. ती पळतच तिकडे निघाली. तिथे पोहोचताच त्या वडापावच्या खमंग वासाने तिची भूक चाळवली व तिच्या लक्षात आले की आपण काहीच खाल्ले नाही सकाळपासून. सकाळी चहा पिला व नवऱ्याला व सासूला नेऊन दिला आणि सासूने सकाळी सकाळी तोंड सोडले. मग हिचाही राग अनावर झाला आणि सकाळी सकाळीच वादावादी सुरू झाली. ते ऐकून नवरा सणकला व ती बाहेर चुलीवर पाणी तापवायला हंडा ठेवत असतानाच त्याने पाठीमागून कमरेत लाथ घातली. हंड्यासकट ती चुलीपाशी पडली. नशीब चूल नीट पेटली नव्हती, नाहीतर त्या आगीतच ती भस्म झाली असती. त्या विचारानेच तिच्या अंगावर काटा आला. मागच्या वर्षी शेजारच्या वंदनाने स्वतःला पेटवून घेतले होते तेच तिला आठवले. बिचारी नंतर 15 दिवस मृत्यूशी झुंज देत होती. सुटली एकदाची. ती असा विचार करत असतानाच पाववाल्याने तिला हटकले, काय पाहिजे? ती हडबडत म्हणाली, पाणी. त्याने एक मग भरून तिला पाणी दिले. ते ती घटाघटा प्यायली व पदराने तोंड पुसून तिने त्याला विचारले, भाऊ, रेल्वे स्टेशन कुठे आहे हो? त्याने तिला सांगितले, इथून 5-6 किलोमीटर किंवा 8 किलोमीटरवर आहे. त्याने तिला कसं कसं जायचं ते सांगितलं. हिला जास्त काही कळले नाही पण तिने मान डोलवली व निघाली. माराने अंग दुखत होते. बांगड्या फुटून त्या हातात घुसल्या होत्या. ती साधारण 2 किलोमीटर चालली असेन, पण आता तिला चालवेना. तेवढ्यात तिला एक पार्क दिसले. ते थंडगार झाडे बघितल्यावर ती तिथे गेली व एका झाडाखाली बसून राहिली. दुपारच्या वेळी सारं शांत होते. एखादी दुसरी व्यक्ती तिथे दिसत होती. तेवढ्यात तिला झोपाळा दिसला. तिला एकदम आनंद झाला व लहानपणच आठवले.
ती धावत झोपाळ्याकडे गेली व इकडे तिकडे पाहून ती त्यावर बसली. थोडा वेळ झोपाळ्यावर बसून ती पुन्हा झाडाखाली येऊन बसली. अतिश्रमाने का माराने तिला बसल्या बसल्या झोप लागली. स्वप्नामध्ये तिला काय काय दिसत होते. आई बाबासोबत ती झोपाळ्यावर बसली आहे. मध्येच तिचा नवरा येऊन तिला झोपाळ्यावरून उठवत आहे. मग तिने त्याला एक ठोसा मारला व तो रडत रडत गेला. ती झोपेतच हसली. त्याला मारल्याने तिला एक आनंद झाला होता. तेवढ्यात कोणीतरी तिला उठवले. ओ बाई, काय झाले? ती खडबडून उठली. बघितले तर संध्याकाळ होत होती. तिने त्या माणसाला विचारले, किती वाजले? 5 वाजून गेले हे सांगताच ती ताडकन उठली व बागेतली नळावर जाऊन तोंड धुतले व पाणी पिले. त्यामुळे तिला बरीच हुशारी आली. ती लगबगीने बाहेर आली व स्टेशनकडे जायच्या रस्त्याला चालू लागली. याला त्याला विचारत विचारत ती स्टेशनवर पोचली. ती पोचली तेव्हा बरीच रात्र झाली होती. चालून चालून तिच्या पायाचे तुकडे पडले होते आणि आता भूक पण लागली होती. स्टेशनवर खायचे भरपूर स्टॉल होते. त्या सगळ्याचा संमिश्र वास तिच्या नाकात जाऊ लागला. तशी तिची भूक अजून चाळवली. तिने ब्लाऊजच्या पर्समध्ये पाहिले. निघता निघता तिने लपवून ठेवलेली पर्स पटकन घेतली होती. काल त्या देशपांडे बाईंनी दिलेले 100 रुपये अजून होते. ते बघताच तिला अलिबाबाची गुहा सापडल्यासारखा आनंद झाला. तिने एका वडापावच्या गाडीवर जाऊन 2 वडापाव खाल्ले व चहा पिला. आता ती तृप्त होऊन गाडीची वाट पाहू लागली. तिने स्टेशनवरच्या घड्याळात पाहिले. घड्याळात 10 वाजत होते. एक सुपरफास्ट ट्रेन 11 वाजता येणार होती. तिने विचार केला, इथे मरायला गेलो तर सगळे पकडून वाचवतील, त्यापेक्षा आपण स्टेशनच्या थोडं पुढे जाऊन मरू, असं म्हणून ती निघाली. चालता चालता तिला आठवले की आपण बरेच वर्षात रेल्वेमध्ये बसलोच नाही. एकदा लहानपणी कुठल्या तरी लग्नाला जाताना बाबांनी जनरल बोगीमध्ये बसवून नेलं होतं. पण तेव्हा आपण खूपच लहान होतो, त्यामुळे काही आठवत नाही. फक्त कुठल्या तरी बोगद्यातून गाडी जात असताना खूप अंधार झाला होता, तेव्हा ती जोरात ओरडली, एवढेच तिला आठवत होते.
हा विचार करत जात असताना तिला खूप मळमळ होऊ लागली. उलटी होणार हे लक्षात येताच ती पळतच स्टेशनच्या कडेला गेली. ती तिथे जात नाही तोपर्यंत तिला भरभरून उलटी झाली. उलटी झाल्यावर तिला जरा बरे वाटले. ती पुन्हा स्टेशनवर आली आणि पाण्याच्या नळापाशी जाऊन तिने तोंड धुतले व थोडे पाणी पिऊन ती तिथल्या एका बाकावर बसून राहिली. आता ती सुपरफास्ट ट्रेन स्टेशनवर येत होती. त्याबरोबर माणसांचा एकच गलका सुरू झाला. ती त्या गर्दीकडे बघतच राहिली. डब्यात शिरण्यासाठी जीवाचा आटापिटा करणारी माणसे बघून तिला हसूच येऊ लागले. एक बाई आपल्या 5 मुलांबरोबर जात होती. एक सुटवाला आपल्याच तोऱ्यात हातात सिगरेट घेऊन गाडीत चढत होता. हमाल लोक डोक्यावर सामान घेऊन इकडे तिकडे पळत होते. एवढ्यात गाडीने शिटी वाजवली तशी अजूनच गर्दी पळू लागली. हळूहळू गाडीने स्टेशन सोडले आणि त्यानंतर गर्दी, तो गलका शांत होत गेला. आणि एकदम तिला आठवलं, अरे आपल्याला ह्याच तर गाडीखाली जीव द्यायचा होता, पण गाडी तर निघून गेली होती. आता काय करावे हे तिला समजेना. तिला स्वतःचाच राग येऊ लागला. ती पुछिये या खिडकीपाशी गेली. आतमध्ये एक बाई डुलकी घेत होती. तिने ओरडून ओरडून तिला विचारले. त्या बाईने मोठ्या त्रासाने तिला सांगितले, आता यानंतर एक पण ट्रेन नाही. एकदम सकाळी 4 वाजताच ट्रेन आहे. फक्त मध्यरात्री एक स्लो पॅसेंजर गाडी येते. ती एकदम हिरमुसून गेली व हळूहळू चालत चालत स्टेशनवर आली. तिला आता पुन्हा एकदमच रडू येऊ लागले. ती तिथल्या एका बाकावर बसली आणि एकाएकी तिला प्रचंड प्रचंड भीती वाटू लागली. टीव्हीत बातम्यात, सिरियलमध्ये बघितलेल्या साऱ्या बलात्काराच्या बातम्या आठवू लागल्या. ती घाबरून इकडे तिकडे पाहू लागली. तो स्टॉल वाला चहा घेऊन फिरणारा माणूस, लाल लाल डगलेवाला हमाल, त्या कोपऱ्यात बसलेला भिकारी, इकडून तिकडून फिरणारी माणसं आपल्याकडे पाहत आहेत व कोणत्याही क्षणी ते आपल्याजवळ येतील असे वाटू लागले. ती घाबरून तिथेच दुमडून बसली. परत तिला मळमळ होऊ लागली. ती पळत वॉशरूममध्ये गेली. तिथल्या बेसिनमध्ये तिला भडभडून पुन्हा उलटी झाली.
तिला कळेनाच आपल्याला असं का व्हावे? कदाचित दिवसभराचा ताण, पायपीट, तेलकट वडे खाल्ल्याने असे झाले असावे, असा विचार करून ती परत बाकड्यावर आली आणि एकाएकी तिला नवऱ्याची, सासूची, घराची आठवण झाली. तिच्या मनात आले, नवरा हाये सनकी पण प्रेमळ हाये. थोडं दारू प्यायचे व्यसन हाये पण बरा हाये. दारूच्या नशेत मारत नाही. कामावर जातो, कमी पैसे पण हातात देतो. सासू हाये वटवट करणारी पण नवऱ्याला हिच्याच बाजूने बोलते. सणासुदीला स्वतःच्या कनवटीचा पैसा काढून हिची हौस पूर्ण करते. असे सगळं तिला आठवू लागले. लग्नानंतरचे पहिले दिवस, बाळ पोटात असताना ते हरखलेले दिवस व बाळ गेल्यावर धाय मोकलून रडणारा तिचा नवरा तिला आठवला. हे सर्व आठवून तिची घरी जायची तीव्र इच्छा झाली. पण आता एवढ्या रात्री कसे जाणार म्हणून ती तिथेच बसली. तेवढ्यात कुठून तरी एक म्हातारी तिथे आली. तिने त्या बाकड्यापाशी एक गोधडी टाकली व तिथे झोपली. ती म्हातारीकडे बघत होती. म्हातारीने तिला विचारले, काय ग पोरी, कुठं निघालीस? संग कोण हाय का? तिने नाही म्हणून मान डोलवली. ती असं म्हणताच म्हातारी उठून बसली व म्हणाली, मग जीवबीव द्यायला आलीस का? तिला आश्चर्य वाटले, अरे हे कसे तिला कळले? म्हातारी तिच्याकडे बघत म्हणाली, दर 2 दिवसाला इथं कोणीतरी येतच बघ मरायला, त्यामुळे विचारलं. असं ती म्हणताच तिला खूप रडू आले. ती रडू लागली. तशी म्हातारीने उठून तिला जवळ घेतले. तिने सारी कथा म्हातारीला रडत रडत सांगितली. सांगण्यामुळे तिचा जीव हलका झाला. म्हातारी सारं ऐकून म्हणाली, अगं जीव देणं एवढं सोपं असतं तर पटापटा सारीच मेली असती की, कशाला एवढा जगायचा सोस घेतला असता? पोरी, एवढं सोपं नसतं ते. तो तुझा नवरा बिचारा रात दिवसभर कुठं कुठं तुला हुडकीत गेला असणार. त्या म्हाताऱ्या सासूच्या जीवाला घोर लागला असणार. तुझे माहेरचे पण काळजी करत असणार बघ. अगं बयो, जाणारा जातोय पण आपल्या मागे किती जणांचे हाल होत्यात ते कुठं पाहतोय? ती गप्प बसून राहिली. रात्रभर म्हातारी तिला घेऊन झोपली. सकाळी हिला जाग आली. सकाळचे 4 वाजले होते. कोणती तरी ट्रेन येत होती. माणसे पळत होती. हिने म्हातारीकडे पाहिले. ती शांत झोपली होती. आपल्या तरुण पोराला व सुनेला एकांत मिळावा म्हणून ती रोज रात्री इथे स्टेशनवर येऊन झोपायची.
ती तशीच शांत बसून राहिली. म्हातारीच्या समजावण्याने का डोक्यातले विचारांचे वारूळ कमी झाल्याने का अजून कशाने ते तिला कळेना व तिने घरी जाण्याचा निर्णय घेतला. सकाळ होत होती. सकाळचा गार वारा मनाला सुखावत होता. तिने म्हातारीला सांगून घरी जावे असा विचार करून तिने म्हातारीला हलवले, पण म्हातारी उठेना आणि तिच्या लक्षात आले म्हातारीचा हात थंडगार लागतोय. तिने घाबरून तिला हलवले, पण म्हातारी निजधामाला गेली होती. हे बघून ती हंबरडा फोडून रडू लागली. तिला वाटू लागले म्हातारीने तिचं मरण स्वतःवर ओढवून घेतले आणि ती जास्तच जोरात रडू लागली. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन कथा रोज न चुकता ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट्स, नवीन अपलोड केलेल्या स्टोरी तुम्हाला लगेच बघायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आवडली असेल कथा तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.